नमस्कार, मी Ujjwala Raskar तुमचे सर्वांचेच पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी साधारण चारशे ते साडेचारशे ग्राम चिकन घेतलेलं आहे आणि आता हे चिकन आपण स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. चिकन आधी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आणि नंतरच वापरायचं आहे. चिकन धुवून झाल्यानंतर यामधलं पाणी आपण काढून घेऊयात. हे पहा, आता पाणी काढून यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक अगदी छोटा चमचा आपल्याला हळद वापरायची आहे. यानंतर एक चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला या चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला सर्वात प्रथम आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे आणि हे मॅरिनेशन साधारण कमीत कमी एक तास असावं. तर एक तास जरी तुम्ही चिकन छान मॅरिनेट करून ठेवलं तरी याची टेस्ट अतिशय सुंदर येते. यामध्ये मी लाल मिरची पावडर एक चमचा आणि घट्ट दही दोन चमचे वापरलेला आहे. दही आवडत असेल तर नक्की वापरा. यानंतर दोन चमचे मी यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याकडे जर जास्त वेळ असेल तर ही प्रोसेस आपण आदल्या दिवशी करून चिकन फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालतं. हे मॅरिनेशन जितकं छान होणार तितकं आपली बिर्याणी अतिशय टेस्टी होणार आहे. हे आता व्यवस्थित झाकून ठेवूया. मी साधारण एक तास ठेवणार आहे. यानंतर बिर्याणी करण्यासाठी आपल्याला बासमती तांदूळ वापरायचा आहे. बासमती तांदूळ छान असा लांब बारीक असावा. या पद्धतीचा तांदूळ साधारण एक बाऊल मी घेतलेले आहेत आणि तांदूळ स्वच्छ पाण्यानं दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ भिजवून आपल्याला पाण्यामध्ये साधारण अर्धा तास ठेवायचे आहेत. तुम्हाला तांदूळ भिजवून नसतील ठेवायचे तरी तांदूळ धुतल्यानंतर चाळणीवर काढून ठेवले तरीही चालतात. अगदी छान मोकळा भात तयार होतो. आता तांदूळ धुवून झालेले आहेत आणि यामध्ये पाणी घालून मी हे साधारण अर्ध्या तासासाठी ठेवून देणार आहे. स्वच्छ पाणी घालून अर्धा तास तांदूळ भिजू द्यावा. मॅरिनेशन करून झालेलं आहे आणि तांदूळही भिजवून ठेवलेले आहेत. चला तर मग आता आपण मसाल्याची तयारी सुरू करूयात. यासाठी गॅसवर मी छोटे छोटे चार कांदे भाजून घेणार आहे. तुम्हाला या पद्धतीने भाजायचे नसतील तर आपण नेहमी कांदा बारीक चिरून भाजून घेतो तसा भाजून घेतला तरी चालेल. हे पहा, अगदी बारीक गॅसवर कांदे छान भाजून झालेले आहेत. या पद्धतीने काटे चमच्यानं मी हे सर्व उलटसुलट करून मस्त भाजून घेतलेले आहेत. गॅस बंद करूयात आणि कांदा थंड करून घेऊयात. आता बरिस्ता बनवण्यासाठी दोन कांदे मी पातळ चिरून घेतलेले आहेत.
तांदूळ भिजल्यानंतर आता हे सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. चाळणीवर तांदूळ काढून घेऊयात, त्यामुळे यातलं सर्व पाणी निथळून जाईल. हे पहा, आता हे चाळणीवर काढून ठेवलेले आहेत. कांदे थंड झाले की याचे साल काढून घ्यायचे आहेत आणि आता आपण वाटण करण्यासाठी याचे साल काढून घेऊयात आणि बघूयात आतमध्ये अतिशय सुंदर हा कांदा भाजलेला आहे. आता या छोट्या वाटीत दुधामध्ये केशर घालून ठेवूयात. भाजून घेतलेले कांदे साल काढून मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. यात दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, लसूण फ्रेश सोलून घ्यायचा आहे, थोडी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना. याचबरोबर यामध्ये एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि ओलं खोबरं तुम्हाला आवडत असेल तर ओलं खोबरं घालून हे वाटण छान बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. यानंतर आता आपण बरिस्ता तयार करण्यासाठी हे पहा, कांदा, पातळ कांदा चिरून घेतलेला आता मस्त भरपूर तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. कांदा हलका ब्राऊन होत आला की यामध्ये थोडीशी किंचितशी साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे हा छान असा कुरकुरीत होतो. आता हलका ब्राऊन कलर आला की काढून घ्यायचा आहे प्लेटमध्ये. हे पहा, या पद्धतीने कांदा तळून झालेला आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, कारण हे तेल आता आपण नंतर वापरू शकतो चिकनसाठी. आता दुसऱ्या पॅनमध्ये मी साधारण तीन चमचे, मोठे तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला थोडेसे काजू परतून घ्यायचे आहेत. आता हे काजू तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. हिरवं वाटण आपण जे सर्व केलेलं आहे, ओलं वाटण, ते सर्व घालून मस्त या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे पहा, अतिशय सुंदर कलर आलेला आहे. पुदिना, कोथिंबीर भरपूर वापरा, हे वाटणही छान तयार होतं. आता हे वाटण परतत आलं की यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. सर्वात प्रथम मी कांदा लसूण मसाला घालत आहे आणि हा कांदा लसूण मसाला साधारण एक ते दीड चमचा वापरणार आहे घरगुती मसाला. हा नसेल तर याऐवजी लाल मिरची पावडर वापरा. यानंतर एक चमचा मी चिकन मसाला वापरत आहे. हे सर्व घालून व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. एक ते दोन चमचे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता हे सर्व व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
हा मसाला तुम्ही जितका छान करणार आहात तेवढीच सुंदर बिर्याणी होणार आहे. मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मॅरिनेटेड चिकन घालून घेऊयात आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे चिकन अगदी शिजण्यासाठी कमीत कमी वेळ लागतो. व्यवस्थित मिक्स करून हे चिकन आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त परतून झालं की यामध्ये थोडंसं आपण जे मसाल्याचं वाटण केलेलं आहे त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपण यामध्ये वापरायचं आहे. चिकनला लागेल इतकंच पाणी घालून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटांमध्येच हे चिकन शिजतं. आता कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे, एक चमचा मीठ घालायचं आहे, एक तमालपत्र, दालचिनी, वेलची आणि हे सर्व घालून आपल्याला यामध्ये चाळणीवर घातलेले तांदूळ घालून घ्यायचे आहेत. तांदूळ साधारण ऐंशी टक्के आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत आणि तांदूळ शिजत आले की पटकन चाळणीवर काढून घ्यायचे आहेत. यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे. हे पहा, आता चिकनही मस्त शिजत आलेलं आहे. चिकन शिजलं आहे का एकदा चेक करून घ्यायचं आणि त्यानंतरच वापरायचं आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये मी एक चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि तूप घालून यामध्ये सर्वात प्रथम शिजलेलं चिकन घालून घ्यायचं आहे. चिकनचे लेयर घालायचे आहे. जास्त बिर्याणी असेल तर तुम्ही चिकनच्या आणि भाताच्या दोन लेयर घालू शकता. मी आज कमी प्रमाणामध्ये बिर्याणी बनवत आहे तर एकच लेयर लावणार आहे. आता सर्वात प्रथम हे चिकनचे लेयर लावलेले आहे आणि यामध्ये अगदी महत्त्वाची टीप आहे की तांदूळ पण जे शिजवून घेतलेला आहे आणि चाळणीवर काढून ठेवलेला आहे तर हा जो तयार भात झालेला आहे हा आधी थंड करून घ्यायचा आहे. गरम गरम भात घालू नका, मग बिर्याणी अगदी मोकळी होणार नाही. तर भात हा थंड होऊ द्यायचा आहे, नंतरच यामध्ये वापरायचा आहे. शिजलेला आहे, मस्त भात घालून झालेला आहे आणि यावर हा बरिस्ता घालून घेतलेला आहे, तळलेले काजू, आता हे केशरी दूध घालून घेतलेलं आहे. मस्त झाकून ठेवूया आणि साधारण दहा मिनिट आता आपल्याला मस्त याला शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला वाटत असेल तर अगदी तव्यावर तुम्ही खाली गरम तवा करून त्यावर ही कढई ठेवू शकता. नॉनस्टिकमध्ये गरज नाही. प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आणि यामध्ये फ्रेश फ्रेश कोथिंबीर बारीक चिरलेली आणि मस्त सॅलड एन्जॉय करा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात परत अशाच छान छान रेसिपींसोबत. Thank you, bye.